नमस्कार, मी नूतन स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि ब्लॉग्स. आज माझ्या मम्मीनी बनवलेली आहेत कुरकुरीत कांदा भजी. बाहेर मस्त पाऊस पडतोय, चहा, कांदा भजी आणि पाऊस, किती छान कॉम्बिनेशन आहे ना. चला तर मग आपण साहित्य बघूया. भजी करण्यासाठी 5 मोठे कांदे पातळ कापून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला 200 gm बेसन लागणार आहे. तळण्यासाठी तेल, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा हळद, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धा चमचा खायचा सोडा, चवीनुसार मीठ. चला मग आपण कृती बघूयात. प्रथम आपल्याला कांदा जो आहे, कांद्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. बेसन पीठ टाकल्यानंतर हळद टाकायची आहे. त्यानंतर ओवा, ओवा टाकल्याने भज्यांना छान टेस्ट येते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर स्वच्छ धुतलेली, मोहनासाठी आपल्याला तेल टाकायचं आहे 1 चमचा आणि आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे भज्यांसाठी. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. सोबतच आपल्याला तळण्यासाठी पोपटी मिरच्या लागणार आहेत कमी तिखटाच्या. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला भज्यांचं पीठ भिजून घ्यायचं आहे. पीठ आपलं भिजलेलं आहे. 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं आहे आणि आपल्याला सोबतच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायची आहेत. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका सबस्क्राईब केल्यानंतर.
भजी जे आहेत लालसर आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि आपल्याला मिरच्या तळायच्या आहेत. मध्ये थोडीशी चीर द्यायची आहे मिरची तळताना, कारण ती तेलात फुटते आणि मग अंगावर उडते. आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत, त्यावर आपल्याला मीठ टाकायचं आहे. तयार आहेत आपली कांदा भजी सोबत मिरची. खूपच छान सुगंध सुटला आहे घरामध्ये. Thanks for watching video.